कोपरे - मांडवे परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या गेले अनेक वर्ष सुटलेली नाही. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु ही लोक पारतंत्र्यात राहतात का असा प्रश्न निर्माण होतो, कारण सध्या यांच्याकडे पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे. पाठीमागे शिवकालीन टाकी आहे, ते पाणी पूर्ण हिरवं झालेलं आहे. ती लोक कपडे धुवायला किंवा जनावरांना पाणी प्यायला वापरतात, परंतु कपडे धुवायला सुद्धा ते पाणी चांगलं नाही, जनावरांच्या पिण्यासाठी सुद्धा चांगलं नाही. खाजगी विहीर आहे, तिथून पाणी आणतायत, टँकर चालू केला जातो, काही ठिकाणी टँकर पोचतो नाही पोचतो. ह्या लोकांची अक्षरशः ससे हलपट होते, फरफट होते. आपल्यासोबत या भागातील दादा आहेत, तर दादांकडनं समस्या जाणून घेऊया. दादा, काय नाव तुमचं?
नाना बुळे.
कुठलं गाव?
पुताची वाडी.
किती आहे लोकसंख्या?
काय दोन अडीचशे असेल.
काय पिण्याच्या पाण्याची काय सोय?
काय नाही, आता विहीरचं पाणी हे हे संपलं.
कोणाची विहीर आहे?
सार्वजनिक विहीर आहे ग्रामपंचायतची.
त्याला पाणी आहे?
हा, पाणी आहे.
पुरतं पाणी?
नाही, पाणी पुरत नाही त्यांना. ते पाणी संपलं टँकर येतो ना मग.
तो टँकर. आता एक किती दिवस टँकर चालायचा?
आता काय आहे तोपर्यंत मग काय, पाणी संपलं विहिरीचं का मग टँकरच.
किती वर्ष अशी ससे उलपट फरफट?
नाही, आता एक कायमस्वरूपी चालूच आहे असंच. आता हे टाकीचं पाणी आहे ना शिवकालीनचं, हे वापरायला तरी आहे आता ना.
खराब पाणी, ते एकदम अगदी हिरवं झालेलं पाणी, ते कपडे धुवायला सुद्धा उपयोगाचं नाही, जनावरांना प्यायला पण उपयोगाचं नाही.
आणि पण मग आता पाणीच नाही ना दुसरं, नदीला पण पाणी नाही.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
या तालुक्याचे आमदार कोण आहेत?
शरददादा.
आता या दोघांकडून अपेक्षा काय?
काय नाही, आता होतंय हे काम चालू आहे जलजीवनचं, मग आता त्याच्यात झाली आमची.
ते जलजीवनचं काम किती दिवसापासून चाललंय?
हा ना, अपेक्षा काय नाही, पाण्याचाच प्रश्न आहे. पियाला तरी पाणी पाहिजे आम्हाला, बाकी काय नाही.
प्यायला पाणी पाहिजे.
हां.
रस्ते कसे आहेत?
रस्ते आहेत, रस्ते बरे आहेत.
दोन वाहनं पास होतात का?
हा, होतात, काय काय ठिकाणी नाही होती पण होतात.
एक वाहन साईडला घ्यायचं तेव्हा दुसरं जातं.
हं.
आता इथं मोबाईलची रेंज आहे, मग तो कोल्हे साहेबांनी प्रश्न सोडवला, धन्यवाद त्यांना.
हो होय. हां, त्यांनी सोडवला प्रश्न.
तर इकडे पिकं कुठली कुठली घेतात?
काय नाही, इकडे भात भात निघाल्याच्या नंतर काय नाही इकडं, ज्याला पाणी नाही दिसत थोडक्यात ते काही वाटाणा फरशी करतात पावसाळ्यात. मग आता पाणी नाही नदीला.
रोजगाराची काय समस्या?
बनकर फाटीवर जायचं, काय नाही, काम नाही इकडे काय दुसरं.
तिकडे किती रोज मिळतो?
काय चारशे पाचशे रुपये भेटतो.
सकाळी किती वाजता उठता मग?
सकाळी लवकर उठावं लागत आहे ना, मग सातला निघून जावं लागतं इथून.
आता घरापासून सार्वजनिक विहीर किती अंतरावर आहे?
हा, मग तिथे राहते ना वाडी, इथं इथं येर आहे ना.
एक किलोमीटर?
नाही, एवढं नाही.
अर्धा किलोमीटर?
हां, एवढं असेल.
मग पाण्याची काही लाईन लागते का काय, असं काही वेळ नाही?
नाही, काय नाही, ओढून आणायचं.
सगळ्यांनी निवडून आणायचं.
हां.
गर्दी होते,
नाही, ओढायला जागा आहे भरपूर.
अशी ओढायला जागा आहे. मावशी नमस्कार, काय नाव तुमचं,
ताईबाई दोंड दाभाडे.
आडनाव काय?
दो दोंड दाभाडे दाभाडे.
दाभाडे. काय अडचणी आहेत या भागामध्ये?
काय पाण्याची अडचणी, पाण्याची जास्त अडचणी.
पाणी नाही.
प्यायला पाणी डोकं बऱ्याच वर्षापासून आहे.
किती वर्षापासून नाही?
तर काय सध्या नाही थोडं टाकीचं विहिरीचं पाणी.
सध्या काय करता मग? टाकीचं पाणी तर पूर्ण खराब झालंय.
मग आता त्याला विलास काही ना, तर नाही म्हणले होतेच न्यावं लागतं.
तर टाकीतलं पाणी प्यायला वापरता का शेतीसाठी, जनावरांसाठी?
जनावरांसाठी लागतं, समध्यासाठी लागतं ना आता.
आता शेतीला वापरायचं म्हटलं तर ते दोन दिवसात टाकी खाली होईल.
शेतीला नाही वापरते, पण असंच वापरायला धुणं धुवायला.
काय तुमची मागणी काय, काय अपेक्षा? सरकारने काय केलं पाहिजे, आमदार खासदारांनी काय केलं पाहिजे?
सरकारने काय आम्हाला सोय पाण्याची याची त्याची सोय केली पाहिजे ना, दुसरी काही मग.
रोजगाराचं काय?
रोजगार जर रोज वाढवला पाहिजे, तर एवढा पगार घेऊन कसं जमणार?
कामाला जायचं खाली बनकर फाट्यावर, आज इथं तर उद्या तिकडं, इकडे काय रोजगार नाही.
हा, बनकर पाटील. उद्या ती नाही, एवढं नाही रोज ना.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर जल से पाणी, जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी पोचवण्याचं नियोजन केलेलं आहे. दोन तीन वर्षापासून कामच चालू आहे. ठेकेदारांचा काय म्हणतो आळशीपणा म्हणा किंवा शासनाकडे पैसे नसतील म्हणा, जलजीवन मिशनची योजनेची अशी प्रोव्हिजन आहे, केंद्राचे पैसे निम्मे आणि राज्याचे निम्मे. त्याच त्याच ठेकेदारांना अनेक योजनांचं काम दिलंय, त्याच्यामुळं कामं होत नाहीत. पंचायतीचं लक्ष आहे की नाही माहीत नाही, परंतु सरकारने एकाच ठेकेदाराला एवढी कामं देणं उचित नव्हतं. सरकारच्या वतीने असं सांगितलं जातंय की अचानकपणे ही कामं द्यायचं ठरलं आणि मग रजिस्टर ठेकेदार नव्हते, त्यामुळे जे ठेकेदार आहे त्यांनाच ती कामं दिलेली आहेत. केंद्र सरकारने, राज्य सरकारने हे योजना तातडीनं पूर्ण कशा होतील हे पाहणं गरजेचं आहे. सध्याचे लोकप्रतिनिधी म्हणजे आमदार असतील, खासदार असतील, यांनी सुद्धा लक्ष द्यायला हवं. प्रशासन म्हणजे गट विकास अधिकारी, तहसीलदार सुनील शेळके यांनी या भागामध्ये येऊन ह्या लोकांच्या व्यथा कमी कशा करता येईल हे पाहायला हवं. जर हे प्रश्न वेळी सुटले नाही तर ही लोक बिचारे प्रत्येक निवडणूक आली की कुठला तरी पुढारी आपल्या परीनं कन्व्हिन्स करतो, समजून सांगतो, मी निवडून आलो की प्रश्न सोडवणार असं म्हणतो. देशाला स्वातंत्र्य मिळून अनेक वर्ष झाले, प्रश्न काय सुटत नाही. विद्यमान आमदार शरददादा सोनवणे, तुमच्याकडनं लोकांना थोड्याफार अपेक्षा जिवंत आहेत, किमान आपण तरी हा प्रश्न कसा सोडवता येईल, मुख्यमंत्र्यांच्या कानावर कशा पद्धतीनं घालून याचा मार्ग मोकळा होईल अशी लोकांना अपेक्षा आहे. आपण ते कराल अशीच आम्ही आशा व्यक्त करतोय. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, पुताशीवाडी. या कोपरे मांडवे परिसरामध्ये कुठल्या कुठल्या वाड्या आहेत?
आता इथं आमची पुताची वाडी, इकडे जोशीची वाडी, मांडवेची मांडवेची एक गुडघेवाडी, इकडं वरती शेलाचा माळ, कोपऱ्याचे कोपऱ्याच्या ब बऱ्याचशा वाड्या आहेत, त्या नाही सांगता यायच्या एवढ्या वाड्या कोपऱ्याच्या.
त्याच्या पुढे काठेवाडी वगैरे कुठे माहिती आहे का?
हा आहे माहिती आहे.
अजून कुठली गाव आहे तिकडं?
काटेवाडी, माळ्याची वाडी, जांभूळशी तिकडे.
तर तिकडे पण असाच प्रश्न.
हो असं.
आपल्यासोबत एक आजी आहेत. आता आजी खूप वयस्कर आहेत, आजींना हा सगळा इतिहास जाणलेला आहे. आजी नमस्कार, काय नाव तुमचं?
बोराबाई
आडनाव काय?
दाभाडे. नाम हा, नामदेव दाभाडे.
दाभाडे. अच्छा, नामदेव दाभाडे मालकाचं नाव.
हा.
इकडे प्यायला पाणी आहे का?
पियाला कायचं पाणी आता ही येर जायला आटून म्हणजे मग कायचं पाणी आलं आम्हाला? नदीचं पाणी पियाला आणि कायचं पाणी आता ह्या टाकी खोदले तर ही टाकी कोरडी ठाक होऊन जाईल.
किती वर्ष अशी समस्या आहे?
बरीच वर्ष झाली, वीस पंचवीस वर्ष होऊन गेली काय बाळा. तसं हा
देशाला स्वातंत्र्य मिळालं, पाण्याची काही गैरसोय दूर होत नाही.
नाही नाही, पाण्याची दुरुस्त होतच नाही, अजिबात नाही होत. आणि मग आता आम्ही काय पियाचं मग? आता ह्या काढल्या पाईपलाईनी मुतळण्याला पाणी आलं आणि आम्हाला पाणी नाही पियाला. आता हे एक एक दोन महिने पाणी शिमगा पाठमारा झाला म्हणजे मग पाणी हातला यायचं.
मुथळण्यात पाणी आहे.
हा, मुतळण्यात पाणी आलं नळ आली. आम्हाला पाऊस नाही, पाणी नाही इकडं, नळ नाही, काय नाही.
आता इकडे पाणी कुठून येणार? कुठली ग्रामपंचायत आहे?
गरम पंचायत कुठली वा?
आमचीच मांडवी गरम.
गरम पंचायत मांडीतली.
अच्छा, मग ते काही लक्ष देत नाहीत.
लक्ष कोण लोका देतो? हे असं नळ बसवलं टाक्याला, इथून पाणी घेतला पियाला तर ते नळ उप उपसू काढतात लोका. मग काय करता?
इकडे रोजगाराची काय व्यवस्था? रोजगार
रोजगार हमीची काही व्यवस्थाच नाही.
इथल्या महिला कामाला कुठे जातात?
महिला अशा जातात खाली पळत येतात देशामध्ये.
जे ओतूर बनकर फाटा.
हा, उतूर बनकर काटा जातात.
आपले आमदार कोणी माहिती का या विभागाचे?
कोण होता काय मला माहित नाही.
माहित नाही. खासदार कोणी हे माहिती आहे? ते पण माहित नाही.
हे बाळा सांग ना तुम्ही.
थांबा, मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला सांगतो. आपल्या विभागाचे खासदार आहे डॉक्टर अमोल कोल्हे आणि आमदार आहेत शरद सोनवणे.
हा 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 हा.
हे दोघांनी जर तुमचा व्हिडिओ पाहिला तर त्यांच्याकडनं काय मागणी?
मागणे आम्हाला पाण्याची व्यवस्था करावा ना त्यांनी, दुसरं काय नाही आमच्या आम्ही मागायला. काय बुवा हे असं लोक आम्हाला पियाची पाण्याची व्यवस्था करावा आणि मागणी काय लागत आहे आम्हाला? पियाचीच पाण्याची व्यवस्था करी झाली म्हणजे बा झाली असे.
आमदार शरददा सोनवणे आणि खासदार अमोल कोल्हे. आता खासदार अमोल कोल्हे यांच्या विचाराचं सरकार सत्तेमध्ये नाही. शरददा सोनवणे यांच्या विचाराचे उपमुख्यमंत्री दोन्ही आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. कोल्हे साहेब आणि शरददा सोनवणे यांनी जर मनावर घेतलं आणि सरकारला भेटून हा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला तर काही ना काहीतरी मार्ग निघू शकेल.
हे दोन्ही नेते या संदर्भामध्ये दखल घेतील आपण अशी अपेक्षा व्यक्त करूया. आता ह्या आजींचं वय झालंय, आताही जर त्यांना याच वयामध्ये डोक्यावर हंडा घेऊन पाणी वाहण्याची वेळ येत असेल वेळ येत असेल तर नरेंद्र मोदी आपण म्हणतायत हर घर जल से पाणी, यांना नळाने पाणी तर जाऊ द्याच, परंतु ज्या शिवकालीन पा पाण्याच्या टाकीमध्ये पाणी आणावं लागतं ते अतिशय दूषित आहे. ज्या विहिरीतनं पाणी आपण आणतोय ते सुद्धा पाणी फार काळ पुरणार नाही. जलजीवन मिशनची योजना कशा पद्धतीने लवकर कार्यान्वित होईल आणि त्या जलजीवन मिशनच्या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी येणार कुठून, पाण्याचे सोर्स निर्माण करायला हवेत, सरकार योग्य दखल घेईल अशी अपेक्षा.